नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी आपणा जानेवारी महिन्यातील शेवगा लागवड कशी असणार आहे यावर मार्गदर्शन करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर डिसेंबर लागवडीच्या तुलनेत जानेवारी लागवडीचे उत्पादन हे नक्कीच कमी असणार आहे, कारण डिसेंबर महिन्यातील लागवड ही सर्वाधिक सर्वोत्तम आणि सहज उत्पादन देणारी शेवगा लागवड आहे, हे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपणास सांगितलेलं होतं. तर जानेवारी महिन्यातील लागवड उत्पादन नक्की किती देणार आहे हे मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर उत्पादन नक्की किती येणार आहे हे आज आपण समजून घेऊया. जानेवारी महिन्यातील हिवाळी शेवगा लागवड केल्यानंतर वाढीसाठी आपल्याला झाडांना 3 ते 3.5 महिन्याचा वेळ हा द्यावा लागत असतो. दरम्यान 1.5 फुटावरील, 3 फुटावरील व 4.5 फुटावरील शेंडा छाटणी ही होत असते आणि त्यानंतर झाडं फुलावर येताना आपल्याला दिसत असतात. तर याच्यासाठी आपल्याला 3.5 महिन्याचा काळ म्हणजे वाढीसाठी आपल्याला 3 ते 3.5 महिन्याचा वेळ हा द्यावा लागत असतो. तर मग आपण जानेवारी महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर झाडांना वाढीसाठी 15 एप्रिल ते 30 एप्रिल इथपर्यंतचा वेळ हा द्यावा लागणार आहे. मग उत्पादन जे आहे ते आपल्याला मे महिन्यामध्ये म्हणजे पावसाळ्यापूर्वी जे उत्पादन झाडावरती दिसणार आहे ते तेवढंच उत्पादन आपल्याला हे लाभणार आहे. मात्र कमी उत्पादन येणार आहे पण बाजारभाव सुद्धा चांगला मिळणार आहे, हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तसं पाहिलं तर जानेवारी लागवडीचा सुद्धा फायदाच आहे, कारण ह्या लागवडीचं उत्पादन जे येणार आहे आपल्याला ते कमी असणार आहे. म्हणजे तो उत्पादन नक्की किती असणार आहे, आपला शेती खर्च निघेल, आपलं दैनंदिन भागेल व पुढील जो आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असतो, आपण नोव्हेंबर महिन्यातील बहार व्यवस्थापन करण्यासाठी जो काय आपल्याला खर्च येणार आहे तोही खर्च आपल्याला ही लागवड आपल्याला उभा करून देणार आहे, हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी एक बाजू अशी आहे की ह्या लागवडीचा एक मोठा फायदा आहे की उन्हाळी भरपूर सूर्यप्रकाश असतो, त्यामुळे झाडाचं खोड मजबूत होणार आहे, रूट्स चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होणार आहेत आणि पावसाळी दिवसामध्ये शेवगा शेतीला पावसाळी दिवस हे मानवत नाहीत. म्हणजे आपण पावसाळी शेवगा लागवड घेत असताना तणांचं व्यवस्थापन करणं आपल्याला खूप कठीण होत असतं. म्हणजे नवीन लागवड ही सतत रिमझिम पाऊस लागून राहिला, मोठा पाऊस राहिला की नवीन लागवडीला भरपूर समस्या येतात, म्हणजे रोपांची मर होऊ शकते, त्याच्यानंतर तणांचं व्यवस्थापन करणं कठीण बनतं. मग अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला झाडांना तयार करणंही कठीण बनतं. तर त्या तुलनेत आणि तेही उत्पादन आपण नोव्हेंबर बहारासाठीच आपण पावसाळी लागवड म्हणजे जून जुलै महिन्यातील लागवड आपण घेत असतो. तर मात्र या लागवडीचा फायदा काय होणार आहे, झाडाचं खोड मजबूत होणार आहे, पावसाळी तणांचं व्यवस्थापन करणं हे आपल्याला सोपं बनणार आहे. म्हणजे नवीन लागवडीमध्ये आपण तणनाशकांचा वापर करू शकत नाही, हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे जे उन्हाळी लागवड आपण घेतलेली असते म्हणजे पावसाळ्यापूर्वी आपण झाडांना मातीची भर देऊन बेड बनवून घेणार, ज्यामुळं की आपण पावसाचं जे पण पाणी असणार आहे ते रानातून निघून जाईल अशा पद्धतीने एक चाकोरी आपण तयार करून देत असतो. झाडाकडे पाणी येणार नाही, पाणी रानामध्ये उभा राहणार नाही, ह्याची आपण काळजी घेऊन उन्हाळी खोड मजबूत करायचं, फांद्यांचा विकास करायचा आणि मग पावसाळी तणांचं व्यवस्थापन करत असताना ह्या उन्हाळी लागवडीमध्ये आपण तणनाशकांचा वापर करू शकतो. त्याच्यामुळं तणावरचं नियंत्रण हे एक पावसाळी दिवसामध्ये काम खूप मोठं आणि कठीण असतं, तर ते एक ह्या लागवडीसाठी सोपं बनणार आहे. आणि नोव्हेंबर बहार व्यवस्थापन घेत असताना पावसाळी लागवडीच्या तुलनेत ह्या लागवडीचं उत्पादन हे खूप मोठं आपल्याला तिथं मिळणार आहे. म्हणजे हा एक सगळ्यात मोठा फायदा आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि तसंही आपण जर विचार केला तर या लागवडीला खर्च फार कमी असणार आहे. म्हणजे आपण उन्हाळी लागवड घेत असताना नक्की आपल्याला एक 7 ते 8 महिने ह्या झाडांचं संगोपन करायचं आहे, म्हणजे खर्च किती येऊ शकतो, नक्कीच कमी असणार आहे. म्हणजे उन्हाळी दिवसामध्ये कीड रोगराई पण कमी असणार आहे, भरपूर सूर्यप्रकाश, झाडांची वाढ निरोगी वाढ बनणार आहे. फक्त पाण्याचं व्यवस्थापन हे अचूक केलं तर आपल्याला झाडाची पाहिजे तशी निरोगी वाढ करता येईल, जे की पावसाळी ताण आणि पुढच्या दिवसामध्ये आपण हिवाळी बहार घेत असताना नोव्हेंबरमध्ये तोही ताण करायची क्षमता ही या वनस्पतीमध्ये अधिक दिसून येणार आहे. त्यामुळे आपल्याला हिवाळी बहार घेणं हे खूप सोपं बनणार आहे. हा एक मोठा फायदा लक्षात घेतला पाहिजे. तसंही आपण डाळिंब शेती, द्राक्ष शेती किंवा इतर फळभाज्या, फळपिकांच्या शेतीमध्ये आपण एक दीर्घकाळ काम करतो, 1 वर्ष 1.5 वर्ष आणि नंतर उत्पादन घेत असतो. मात्र इथं जास्त घाई न करता म्हणजे ह्या जानेवारी महिन्यातील लागवड तुलनेनं कमी उत्पादन देणार आहे, जे की आपण फार काही सेव्हिंग करू शकणार नाही. पण त्याचा दुसरा एक फायदा असा आहे की आपल्याला नोव्हेंबर बहार मोठा येणार आहे आणि तसंही जाता जाता पावसाळ्याच्या तोंडावर आपल्याला ही एक बहार देऊन जाणार आहे, जो की जास्त नसला तरी आपल्या दैनंदिन भागेल आणि शेती खर्च निघून जाईल. जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर आपण उत्पादन गृहीत धरून चालणार नाही, कारण आता बरेच शेतकरी मला या आठवड्यामध्ये विचारतात की जानेवारी महिन्यामध्ये लागवड करू का, काही शेतकरी विचारतात की फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केली तर कसं असेल. तर आता मी ही एकाच व्हिडिओमध्ये सांगतो की ही जानेवारी आणि फेब्रुवारी ही हिवाळी लागवड आहे आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल इथपर्यंतची जी लागवड आहे ती कशी असणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यानंतर जी आपण लागवड उन्हाळी लागवड घेणार आहे ती लागवड सुद्धा शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, पण त्याचं बहार व्यवस्थापन हे आपण पावसाळी न करता हिवाळी बहार व्यवस्थापन करायचं आहे. ह्या दृष्टीनं त्या लागवडीवरती आपण काम करायचं आहे. म्हणजे झाडाची उंची नक्कीच अधिक असायला नाही पाहिजे, त्या पद्धतीनं काम करत असताना ते कसं करायला पाहिजे ह्याच्यासाठी आपण शेवगा शेती एक वरदान ह्या शेवगा शेती पुस्तकामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तर उन्हाळी दिवसामध्ये शेवगा लागवड ही घ्यायलाच पाहिजे, जे की पावसाळी दिवसामध्ये लागवडीनंतर खूप समस्यांना तोंड द्यावं लागत असतं. हे लक्षात घेऊन आपण उन्हाळी लागवडीसाठी समोर यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे, म्हणजे उन्हाळी दिवसामध्ये लागवड घेतल्यानंतर काय होऊ शकतं हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. जानेवारी महिन्यामध्ये आपण जेवढ्या लवकर लागवड करू तेवढं अधिक उत्पादन घेण्याचे आपल्याला चान्सेस आहे. म्हणजे अधिक म्हणजे आपल्याला म्हणजे आपलं दैनंदिन भागेला आणि पावसाळ्याच्या पूर्वी आपल्याला एक ठराविक उत्पादन घेता येईल, म्हणून आपण जानेवारी महिन्यामध्ये लागवडीसाठी समोर यायला पाहिजे. फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्याकडे वेळ आहे, खर्च जास्त येणार नाही, पण वेळेची उपलब्धी आहे, रानाची उपलब्धी आहे, त्यांनी उन्हाळी लागवडीसाठी समोर यायला पाहिजे. थोडंफार पाण्याची पण ह्या पिकाला उन्हाळी संगोपन करण्यासाठी पाण्याची भूक आहे, त्या तेवढं पाण्याची उपलब्धी सुद्धा असणं महत्त्वाचं आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी जमीन उपलब्ध आहे, पाण्याचं साधन आहे, तर आपण उन्हाळी लागवडीसाठी समोर यायला पाहिजे. तर आज मी आपणास जानेवारी आणि उन्हाळी लागवडीचं व्यवस्थापन आणि ती लागवड कशी असू शकते हे आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. अधिक माहितीसाठी आपण शेवगा शेती एक वरदान पुस्तकामध्ये मागणी करून अभ्यास करून काम करू शकता. तर आजच्या पुरतं इतकंच. धन्यवाद. जय जवान, जय किसान.